तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ कशावर असणार आहे ते तुम्हाला थंबनेलवरून लक्षात आलंच असेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं स्वयंपाकघर दाखवणार आहे. तर माझं साधं सिंपल असं स्वयंपाकघर कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला, इथून अशी एंट्री होती. इथून आता लगेचच आता ओटा आहे, इथं आहे गॅस, तर या बाजूला आहे पिंप, इथं लगेचच बेसिन आहे, इथं हँडवॉश, छोटा वायपर, इथे वरती ॲक्वागार्ड आहे, इथे छोटं रॅक आहे भांड्याचं, इथे खाली कप, ग्लास, इथं प्लेटा छोट्या मोठ्या, तर छोटी वाटी, मोठी वाटी, ताटं. वरती एवढा हात पोचत नाही, त्यामुळे कधीतरी लागणारी भांड्याशी वरती ठेवते. तर इथं असं आहे. तर इकडं आहे हे तेलाचं भांडं, खलबत्ता छोटा, हा आहे माझा OTG. तिथून वरती इथं बडीशेपचा डबा आहे, हे चहा पावडरचे डबे आहेत. तिथून इकडे हे एक मोठं रॅक आहे, इथं हे छोटे स्टीलचे डबे, मोठे, वरती बरणे छोट्या, यामध्ये आपण जे महिन्याचं भरतो किराणा माल, डाळी, कडधान्य वगैरे ते यामध्ये ठेवते. तर इथे एक छोटा कप्पा आहे. तर हा असा आहे बघा, यामध्ये जे मसाले वगैरे आपले जे लागतात त्या यामध्ये ठेवलेलं आहे. इथं ही पातेले एकामेकामध्ये घालून ठेवलेले आहेत. तर असा हा ओटा आहे वरती. इथे खाली देवघर आहे बघा, इथं असं दाखवते, हे असं आहे देवघर. इथं बघू शकता असं आहे. असा हा दरवाजा करून घेतलाय कारण मुलं जातात म्हणून. तर हे असं आहे. इथं खाली ड्रॉवर आहे, ते त्यामध्ये जे पूजेचे सामान असते ते ठेवते. साईडला इथं हे जिरं मोहरीचा डबा आहे, हा चपातीसाठी लागणारं पीठ आहे, तिखट मीठ, इथं पिठाचे डबे, इथं कुकर, सिलेंडर, इथे लगेचच कांदा, बटाटे, लसूण. मिरची मी आत ठेवते कारण लहान मुलं असल्यामुळे काळजी घ्यायला लागते. तर हा आहे असा ओट्या साईडचा. तर हे आहे असं, तर बघू शकताय.
हे आहे असं कपाट. इथं आहे चहाचं भांडं अडकवते असं मी. इथून इकडं हे कॅलेंडर आहे, इकडं वरती घड्याळ आहे. इथून आतमध्ये पडद्याच्या पलीकडे हॉल आहे. लगेचच इथं आहे हा फ्रीज आहे. हे इथं आहे हे किल्ली स्टँड. हे किल्ली स्टँड मी स्वतः बनवलेलं आहे. तर इथं हा फ्रीज, इथे किल्ली स्टँड. तर असं. तर आता याच्या पलीकडं हे एक मोठं कपाट आहे. यामध्ये हे असे ॲल्युमिनियमचे डबे ठेवलेले आहेत बघा, जे आपले आपण वर्षाचे जे डाळी वगैरे भरतो, धान्य वगैरे भरतो, ते यामध्ये ठेवलेले असतात. तर इथं बघू शकता, अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. तर इथं सूप वगैरे आहे. इथं छोटे डबे आहेत, इथं हे प्लॅस्टिकचे डबे आहेत, इथे दोन मोठे डबे आहेत. त्यानंतर लगेचच हे असे मोठे डबे आहेत बघा. यामध्ये आपले डाळी, साखर ते असतं, वर्षभराचं जे आपण वाळवणीचं केलेलं असतं, पापड वगैरे, ते यामध्ये ठेवलेले असतात. तर हे कपाट असं आहे बघा. तर इथं बघू शकताय. तर त्या कपाटाच्या वरतीच इथं मी चटणीच्या बरण्या, कुकर जो जास्त वापरत नाही तो मी तिथं ठेवलेला आहे. तर हे आहे असं कपाट, तर बघू शकताय. इथं हा फ्रीज, इथं हा इकडं हॉल आहे आणि हा असं इकडं ओटा आहे बघा. बाहेरचा आवाज येतो म्हणून मी दरवाजा बंद केलेला आहे. तर इथं कपाट, कपाट झाले की लगेचच इथं सासूबाईंचं कपाट, तिजोरी येते. इथं कपडे अडकवलेले आहेत. इथून इकडं टॉयलेट आणि बाथरूम आहे. इथं छोटं कपाट आहे बघा. यामध्ये जे काही आपले साबण वगैरे असतात, शॅम्पू वगैरे, जे बाथरूम क्लिनिंगचं ते वगैरे साहित्य असतं, ते मी इथं असं कपाटात मांडून घेतलेलं आहे. इकडे बाथरूम आणि इकडे टॉयलेट आहे, ते सेपरेटच असतं. त्यानंतर लगेच इथे एक कपाट आहे बघा. यामध्ये फक्त काचेच्या वगैरे शोच्या वस्तू आहेत, त्या फक्त ठेवलेल्या आहेत. हे आहे असं या पद्धतीनं.
त्यानंतर इथं एक छोटं कपाट आहे. यामध्ये जास्त काही वापरात तर नसतात त्या वस्तू मी त्याच्यामध्ये ठेवते. तर त्यानंतर इथं आहे, हा आहे डायनिंग. इथं असा हा डायनिंग आहे. इथं डायनिंगवर बघू शकताय, हे चमच्याचं स्टँड आहे, ते मला खूप आवडतं. यानंतर हा चपातीचा डब्बा आहे, पाण्याच्या बॉटल आहेत आणि हा खाऊचा डब्बा आहे. तो मी डायनिंगवरच ठेवते, कारण मुलांना सारखं खायला द्यायला लागतं. तर हा आहे असा डायनिंग. त्यानंतर इथं हा आहे मिक्सर. इथं हा नॅपकिन आहे, जो स्वयंपाक करताना सारखा हात वगैरे पुसायला लागतो. इथं हा एक छोटा मिरर आहे, बघा किती छान आहे. हा शोपीस आहे, बघू शकता किती छान आहे. तर अशा पद्धतीनं हा इकडचा पॅसेज आहे, दाखवते मी तुम्हाला. हा इथे डायनिंग, खिडकी आहे. त्यानंतर हे असं कपाट इथं आहे. त्यानंतर तिकडं आतल्या बाजूला टॉयलेट बाथरूम, इकडं कपाट आहे. अशा पद्धतीनं हे कपाट इकडं आहे या कोपऱ्यामध्ये, अशा पद्धतीनं आहे. इथं या कपाटानंतर इथं असा हा फ्रीज आहे. इकडं हे किल्ली स्टँड आहे. नंतर इकडं हा हॉल आहे. हॉलच्या पलीकडे हे असं हे इकडं ओट्याचं आहे. तर अशा पद्धतीने हे माझं स्वयंपाकघर साधं सिंपल आहे, पण एकदम स्वच्छ आणि नीटनेटकं आहे. तर हे अशा पद्धतीनं आहे माझं छोटंसं साधं सिंपल असं किचन. तर तुम्हाला माझं किचन कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर माझ्याकडून अजून तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायला आवडेल ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. चला, thank you.